शाबास.
अव माये मोडन केले माई.
कचल मोडन केलं मोडव केलं माई. अरे देवा मोडन केलं माई.
कसबराई मुळे केली.
केली.
हे भगवंता.
बोला.
अल्लाबाद गाव वस्तीवाडीमध्ये कसबराई रमाला याली.
याली.
शिंदे कुळामध्ये.
माझे.
हे भगवंता.
बोला.
देवकन सरांना.
हा.
चाल घटना मांडू
घटना मांडू.
चाल देवा
घटना मांडू राजा. चल घटर मांडू घटना मांडू राजा. अरे देवा घटना मांडू राजा.
या शिंदे कुळामध्ये.
मारे.
या रंगाली मध्ये.
मारे.
हे भगवंता.
बोला.
डोंगरदेव माऊलीना.
हा.
जडी पूजन केलं,
पूजन केले राम.
वैर देवा
पूजन केले राजा. जडे पूजन केलं, पूजन केलं राम. अरे देवा पूजन केलं राजा.
ये भगवंता.
बोला.
बोला वांचारीच्या पूजन केली.
केली.
देव मंडळाचे.
बोला.
जडी पूजन केलं,
पूजन केलं राम.
अरे देवा
पूजन केलं राम. जडे पूजन केलं, पूजन केलं राम. अरे देवा पूजन केलं राजा.
जडे पूजन केली.
केली.
हे भगवंता.
बोला.
आणि वांचीला कशा दिवाना लावा, दिवाना लावा राम.
हा. अरे देवा दीवाना लावा राजा. कसा दीवाना लावा दीपक लावा राजा. अरे देवा दीवाना लावा राजा.
या बोले वांचारीला दिवा लागला. बोले वांचारी राहणारे चिन्हारी रुणवणार पुरवणार.
बोला.
तुना दिवाना लागा, दिवाना लागा. अव माये
दीवाना लगा माई. तुना दीवाना लवा, दीवाना लवा माई. वर देवा दीवाना लवा राजा.
या यंगण मधी.
मधी.
नाचन कळे मध्ये.
मध्ये.
बोला भक्तांनी.
बोला.
जडी पूजन केलं,
पूजन केलं.
अरे देवा पूजन केलं राजा, जडे पूजन केलं, पूजन केलं रामा.
अरे पूजन केली. आपली जोरलं ते
अरे देवा पूजन केलं राजा.
चढे पूजन केली कारका सोपारी नारळ वाटी.
गेले. बोला.
हे भगवंता कसे पाळे ना बांधी बांधणार कशी पाळे बांधी बांधणार
हा. कस पळाना बांध बांधणार देऊ, देवने पळ रे बांध बांधणार देऊ.
कारका सोपारी नारळाच्या पाळे बांधली डाळ्या बहुच्या मला यावड वारी वरणार मला यावड वारी वरणार.
बांधत. बोला. मला यावड वार वरणार देऊ, चल धीरे नदीर धीर नर देऊ.
कामाची मगर कामाची अंगण तुमची माता देवकन सरांना कशा दिवा मायला
माता. बोला. कशा दिवा मला
कशा दिवा मायला.
कसा दिवा मला वनवा
शिवनाथ पंगत येते.
चल धीरे नदीर धीर नर देऊ.
मग काय झाला या वस्तीवाडी मरी शिवनाथ भाऊ
झाला. मारे.
शिवनाथ बाई नाव काय?
हे भगवंता देवकन सरांना
बोला.
शिवनाथ.
कशा दिवा मायला
शिवनाथ बाई नाव काय?
कशा दिवा मायला.
कल्पनी. शिवनाथ बाई ना.
कसा दिवाना लावला लवणार सांगत ते नगन.
कल्पनी. बायको नाव काय तर?
शिवनाथ भाऊ कल्पना ताई या देवकंसराच्या दिवा लावला आणि कंसऱ्याकडे राजमाता कशी सेवा माय करी
लावत. बोला. कशी सेवा
दिवा
जगत नावा.
अगरबत्ती सरणी दोन नाही लावणी, एकच लावा ना.
कस सेवा कर
28 दिवस रातभर आज अगरबत्ती चालायला पाहिजे.
चल धीरे धीरे धीरे
दिवा लांब चालूच राहत आपण आणि वरच.
त्या बरोबर पूजा करतो.
अगरबत्ती लावली.
शिवनाथ भाऊ आणि कल्पना ताई देवकंसरा कंसरा माताने हे भगवंत कशा पूजे माय
जाय. बोला.
कशा पूजन करणार भाऊ, कशा पूजन करणार भाऊ, चल धीर धीर धीर.
कशा पूजन माताच्या चिंतन धरली कंसरा गणी देव कंसरा कस परसान झाली
बोला. झालं झालं ना बाई, कसे प्रसान झालं झालं ना बाई, माता प्रसान झालं झालं ना बाई, चला धीरे ना धीरे धीरे ना.
कशी परसान ये राजमाता, राजमाता माझ्या पण आले.
माता. बोला.
तुझे दरबारला येईल,
येईल ना माई, पुन्हा दरबारला इला विला माई, पुन्हा दरबारला इला विला माई, चला धीरे ना
तुने दरबारला
राजेश, राजेश, लाईट थोडा कर, थोडा लाईट
धीरे धीरे ना.
वट्ट बांधून गेलं
थोडा.
वेला.
झेंडो तुळशीला तुना देवगडावर येईल,
बोला. इला इला
गेला.
देवगडावर
येईल इला नरा देवगडावर येईल इला नरा, सांग देव सत्य नागन गुणा नरा.
ये माता, सीता विटाळे समाज पाळ
माता. हा. कर कर जनावा माई, संभाळ पाळ कर कर जनावा माई, संभाळ पाळ कर कर जनावा माई, संग माता सत्य नागन गुणा माई.
बाळज पाळ सांभाळ जोपाळ करज अरे बाराला जागरण देज माता पल्ल मल्ले.
मग काय होईना तुला?
काय
माता पल मले जनावा माई,
तुला
येणं काय फरक
माता पल मले जनावा माई.
आपली
धीरे धीरे धीरे.
बर.
ये राजमाता, देवा घरचा फुला हे भगवंत लहान बाळा झेंडू तुळशी ना फुलं कशा रवण मांड
माता. बोला. बोला. बाळा. बोला. मांडणार माई, कशा मांड मांडणार
कशा रवण सांभाळ.
संभाळी ये. संभाली ले ना, मोडी ले ना थोडा. जास्त वारं नको घेऊ. हा, ववाली तू पाय पडले बस.
म्हणून आले बस गाव वस्तीवाडीमध्ये.
टाकले.
हे माता, तुला जागरण कर कर नाव माई.
मी तर मोडी आणा ना.
तुने जागरण कर कर नाव माई. याला एक बात कर.
माता जागरण कर कर बाई. सांगत ते नगन गुण बाई.
सांभाळ बाबा.
नमान होता धरतीला केला, धरतीचा मान होता.
होता.
चंद्र सूर्याला केला.
केला.
गव्हाच्या कोरे पांढरे कोरे वसंतीला.
बोला.
हे भगवंता.
बोला.
देव मानले जर, मानले जर मना लाडक्यात
मना देवराजानी देवरा मनले जरा मनले जरा मना लाडक्यात मना देवराजानी.
आज माने मानता होता.
होता.
मान अंगणाला केला.
केला.
अंगणच्या मान वटाला केला.
केला.
वटाचा मान श्याम घराला केला.
केला.
त्याच मान देव देव्हाराला केला.
केला.
बोले वांचरी.
हा.
माझा मानले जर माई, मानले जर माने माई वाती.
मना देवराजानी माझ्या मनाला जरा मनाला जरा मना लाडक्यात मना देवराजानी.
याच माने बांधा होता.
होता.
बोले वांचरीचा मान.
हा.
दैव कुळाला मान केला.
केला.
दैव कुळाचा मान.
मान.
राहणार सिन्नर माताला मान केला.
केला.
पुरवणार पुरवणारला मान केला.
केला.
काळी कपिल.
बोला.
माझ्या मान तुला माई, मान तुला माने माई
मना देवराजानी माझ्या मन तुला माने, मन तुला माने सगर मना देवराजानी.
बेटी उठा.
याच माने मानता होता.
होता.
नंदेश्वराला माने मानता केला.
केला.
त्याच माने मानता होता.
होता.
पिंपळे मुंदे सावरी ब्रह्मा ज्योती तारांगण.
बोला.
माझ्या मान तुला रे मान तुला रे मना देवार
मना देवराजानी माझ्या मन तुला राजा मन तुला मना लाडक्या मना देवराजानी.
याच माने मानता होता.
होता.
शिवादेव शिव पाटलीला मान केला.
केला.
कुसमाई रुक्माईला.
बोला.
माझ्या मानले जर मानले जर मना देवारात
मना देवराजान माझ्या मना तुला राजा मनाला जरा मना लाडक्या मना देवराजान.
याज माने मानता होता.
हा.
इंद्र सभा केला.
केला.
भगवानच्या राजकसरीला मान केला.
केला.
भगवानच्या गादीला मान केला.
केला.
भगवान देव सती माऊलीला मान केला.
केला.
ब्रह्मा विष्णू महेशाला मान केला.
केला.
इंद्र भगवानच्या ही देवला मान केला.
केला.
अनदेव पानदेव माझा मान तुला रे
देव. माझा तुला
लाडक्या.
माझ्या मना तुला रे मन तुला रे मना देवारा मना देवराजान सांगू मना लाडक्या मना देवराजान.
याज माने मानता होता.
होता.
दवळे सगर महादेव पार्वतीला मान केला.
केला.
तुम्ही रे माता तुम्ही पिता.
पेता.
महादेवचा गजानन गणपतीला मान केला.
केला.
महादेवाचं धवळानंदीला देव मानले जर
बोला. बोला. मानल जर मना मना देवराजन
देवार देव
मानल जर मनल जर मना लाडक्या मना देवराजन सांग सत्य गुण राजा सत्य गुण मना लाडक्या मना देवराजन.
याज माने मानता होता.
होता.
पताळ बामना देव राजा नागिन पद्मीला मान केला.
केला.
त्याच माने मानता होता.
होता.
पहाड पर्वाच्या देवाला मान केला.
केला.
ऋषी मुन्याला मान केला.
केला.
हे भगवंत देव मानले जरले जाणार अरे ले जाणार देवार देव
बोला. मानल जरल जाणार अरल जाणार देवर माना सतयुग वर रवर नर रवर नर देवर माना.
याज माने मानता होता.
होता.
खरा दर्या तुऱ्या दर्या देव दर्या जंगल दीपला मन
दर्या. बोला. मन रमण नर
अरे
मन नर देवर मान चंग दिपला मन रमण नर अरे मन नर देवर मान.
जंगल दीपला मान केला.
केला.
16 वर्ण 18 दान्ना आता तुला
दान. मनव मन नव
अव मन
नव माई मान मत तुला मनव मन नव अव मन नव मवल मान.
हेच माने मानता होता.
होता.
कामाची माकर कामा.
कामा.
राजमाता.
माता.
मन तुला देऊ देव नाव, देव नाव माई.
माता म्हणाल्या जवल जाणव अवल जाणव अवल माने.
हे माता.
माता.
या सोनाई बाळाला मान केला.
केला.
तुझं अरे मांडीचं बाळ
बोला. बाळ नाव
आणि बाळ नाव
माई माने. जलमंडेचा बाळ बाळ नाव अव बाळ नाव माई माने.
हेच माने मानता होता.
होता.
माने मानता कंसऱ्याकड कंसऱ्या दे.
देवा.
माताला मान
नव माना नव
आणि मान
नव माई माने. माता म्हणाल्या जवल जाणव अवल जाणव सगर माने.
कंसऱ्याकडची राजमाताला मान केला.
केला.
तुझा सोनाई पाळणाला.
बोला.
माझा मान तुला
लाव तुला नव
आणि मान
नव माई माने. माता म्हणाल्या जवल जाणव अवल जाणव अवल माने.
हेच माने मानता होता.
होता.
मुळगड शंडोड शंडोडगडचे.
बोला.
अरे नीळप माता
व माता नव
माता नाव.
माई माने.
तुम्हाला टाळी द्यावा लागा, तुम्हाला टाळी देऊ का?
माता व माता नव व माता नव माय माने.
उभा बसा. तुम्हाला टाळी देऊ का? उभा बसा तुम्ही. टाळी देऊ का तुम्हाला?
शंडोडगडाची निळप माताला मान केला.
केला.
सिंगावर हवली मज निळप
काय ओळख नाही.
मावल्या नव
टाळी देऊ का तुम्हाला?
आणि मावले
नव माई माने. निळप मावल्या
मध्यम टाळी.
अव माता नव सगर माने.
काय काय?
ए माता.
माता.
तुम्ही मुदलगडचे अरे नाईकीदार
बोला. व दारा नव
आणि दार नाव
माई माने. अय्यन दारे व दारा नव दारा नव सगर माने.
तुम्ही नाईकीदार चौकीदार सुवीरदार हवालदार चंडगडचं.
दार. बोला.
अय मुद्दल केल्या
रे केला नार
आणि
केला नार देवर माना. अये मुद्दल केला रे केला नर केला नर लाडक्या माना.
मुद्दल केला, चंद्र केला, भांडे केलेला मान केला.
केला.
ए भगवंता, मान कुठ जकुर
बोला. पुरज कोणार
आणि जो
कोणार देवर माना. मन कुठ जकर जकोणार जकोणार देवर माना.
ते जमाने मानता सीताना वन गुपित गडला.
बोला.
देव नळला मान
नर मना नर
आणि मानले जाणार देवा.
मन नर देवर माना. देवर मनाला जरल जाणार रल जाणार देवर माना.
ते जमाने मानता वाहन केला.
केला.
चंद्री बारी याला नांद्या गड
बोला. रे गडणार
आणि गडणार देवा.
गडणार वरमानात याला नांद्या गड रे गडणार रे गडणार देवर मानात.
ते जमाने मानता गवळण गडला केला.
केला.
गवळण गडच्या गवळण गाईला गवळानंदे ऋषी बोवाला मानर
हा. नांदी. नर मान नर
आणि मानले जाणार.
नर देवर मानात. देव मानाल जरल जाणार रल जाणार देवर मानात.
भवानी मढी भवानी दुनिया भवानी चौके शेळा मोगराला मानर
बोले. बोला. नर मान नर
आणि मानले जाणार देवा.
नर देवर मानात. देव मानाल जरल जाणार हरल जाणार देवर मानात.
देव मोगराला मान केला.
केला.
त्याच माने मानत कुठे चाल चाल रवान्या गड
मानता. चालत. रे गडणार
आणि गडणार.
गडणार देवर मानात. चल राण्या गड रे गडणार रे गडणार देवर मानात.
रवान्या दुर्गाचा मान होता. त्याच मान गेदा गडला येते.
येते.
गेदा गडना मान उतर शिलाऱ्या गड
मान. गड रे गडणार
आणि गडणार.
गडणार देवर मानात. पुत्र चिलाऱ्या गड रे गडणार गडणार देवर मानात.
आल्यावाज पांढरी पांढरी ना गावगड चिल्लाऱ्या गडी निराज मात.
गड. माता.
आमचा मान
ले जवल जाणव
आणि
ले जाणव माझी मामाने माता म्हणाले जवल जाणव हवल जाणव माझी मामाने.
गावगडचा मान गाव पांढरीला येते.
येते.
गाव मेढ्यानं मान.
मान.
या आता शिंदे कुळीच.
बोला.
आय डोंगरी देव
वर देवानर
आणि देवनार.
देवर माना अये डोंगऱ्या देवर देवनर अरे देवनर देवर माना.
शिंदे कुळाचा कुळाचा कुळदेव डोंगरी देव.
देव.
शिवनाथ भाऊ कल्पना ताईने कशा घट्ट मांडार
बोला. मांडणार
आणि मांडणार.
देवर माना कसा घट मांडर मांडणार देवर मांडणार देवर माना.
याजमान होता झेंडोबाळ तुळसा माऊली.
माऊली.
पुण्या भक्ताला मान केला, जांजू भक्ताला मान केला.
गेला.
इंगळ्या भक्त माझा मान
बोला. ले जर ले जाणार
आणि ले जाणार.
देवर माना देवर मानाले जरले जाणार हरले जाणार देवर माना.
झेंडूबाळ भक्त माझा मान लेज.
लेज.
कानूबाळ भक्त माझा मान लेज.
लेज.
येहू माऊली माझा मान लेज.
लेज.
रायपूरची रमा गायकी माझा मान लेज.
हा. जवल जाणार
आणि ले
जाणार मावल माने माता म्हणाले जवल जाणार हवल जाणार माये माने.
हेच माने म्हणता होता या शिंदे कुळाचा.
होता. बोला.
हे भगवंता.
बोला.
इथल्या दादा पारियाजी तुमना नातो पंत
हा. पंत नार पंत नार देवर माना सांगो सत्य गणर गणनार हरे गुणनार देवर माना.
तुमचा नातो पंतोने कशा हात जोडेल
बोला. जोडेल नार
आणि जोडेल
नार माय सांगू सत्य गुण गुणानार गुणानार देवर मानात.
नातो पंतोने हात जोडेल तो जाज डोंगर माऊली ना.
हा. बोला.
हे भगवंत कशा रवण मांडार मांडाणार
हा. मांडार मांडाणार
आणि मांडणार.
मांडाणार देवर मानात कसा सबक मांडार मांडाणार देवर मांडाणार देवर मानात.
लेकरा बाळासाठी सुखशांती साठी हे भगवंता राजमाता तुम्ही जागरण करू करू आणि करू.
हा. साठी. बोला. माता. करुणव करुणव माझी मान्यत तोने जागरण करव करणव करणव मावल मानत.
हेच मानी मानता होता.
होता.
सोमा भक्ताला मानी मानता केला.
केला.
बाळू भक्ताला मानी मानता केला.
केला.
आय तुमचं भाऊ मांडीचा बाळ बाळणार.
हा. बाळ बाळणार बाळणार देवर मानात झाला मांड्याचा बाळ रे बाळणार बाळणार लाडक्या मानात बाळानिच्छा न कर न करणार अरे न करणार गुन्हे मानात.
हेच मानी मानता माझा सूर त्याला केला.
केला.
गाणार भाऊला मान केला.
केला.
गुरुदेव नमन तुझे गुरुराया गुरुराया नमन तुझे,
देवा. मना तुला गुरुराया
नमन तुले गुरुराया गुरुराया.
गुरुराया गुरुराया नमना तुला गुरुराया नमन तुला गुरुराया गुरुराया नमन तुला गुरुराया.
गुरुविना सापडिना सोय, गुरुविना मिळेना मार्ग.
मार्ग.
नागू गुरु सोनू गुरु लहान गुरुला मान केला.
केला.
जन्म देता माता पिता नमन तुले गुरुराया देवराया,
बोला. राया नमना तुला गुरुराया
हो संता.
नमन तुला गुरुराया देवराया.
गुरुराया गुरुराया नमना तुला गुरुराया नमन तुला गुरुराया गुरुराया नमना तुला गुरुराया.
आईनं 9 महिना पिंड गर्भामध्ये वाढवला.
बोला.
आईनं नेत्रीचा दिवा केला.
केला.
हाताच्या पाळणा केला.
केला.
आईनं खांदाकडी वाढवला.
बोला.
आईनं चालना शिकवला.
बोला.
आईनं बोलना शिकवला.
बोला.
भगवंत नमन तुले गुरुराया गुरुराया.
हा. तुला गुरुराया गुरुराया नमन तुला गुरुराया नमन तुला गुरुराया गुरुराया नमन तुला गुरुराया.
म्हणून डोंगर माऊलीच्या नावाधारी राताच्या जागरण केले.
दारे गेले.
चरण तुझे गुरुराया देवराया,
चरण तुला गुरुराया, चरण तुला गुरुराया गुरुराया, वंदना तुला गुरुराया.
म्हणून डोंगर माऊलीच्या नावाधारी देव कंकराच्या नावाधारी हे भगवंता चरण तुझे गुरुराया देवराया,
दारे दारे. बोला. चरण तुला गुरुराया, शरण तुला गुरुराया देवराया, वंदना तुला गुरुराया.
म्हणून माता तुझ्या जागरणासाठी राजमाताना दीपक लागला.
साडे लागला.
9 लाख दरवाजा उघडी त्याचा, 9 लाख खिडक्या उघडी त्याचा, 9 लाख ड्युट्या लाई त्याचा, सौरंग उजाळा पाणी त्याचा.
देज. देज.
तुला भक्ताला सांभाळ करत चरण तुझे गुरुराया देवराया, चरण
आज तुला गुरुराया, शरण तुला गुरुराया देवराया, वंदना तुला देवराया.
त्या जवळ
वंदन राम गुरु.
काय?
गुरुराया
तेल ते तेल आहे तो. राहू दे, तेल वाचू नको टाका, ते राहू दे. त्या चालते.